नमस्कार मित्रांनो, मी संकेत गुरव स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्जुन कला मंदिर. तर मित्रांनो, आज बरेच दिवसांनी आम्ही आलो आहे मामाकडे. गणपती गणपती सर्व गेले आमच्याकडचे, आमच्याकडच्या मूर्त्या लोकांकडे गेले. आता आता वेळ भेटला म्हणून जरा मामाकडे आलो आहे गणपतीच्या पाया पडायला. तर चला दाखवतो तुम्हाला मामाचं घर. तर हे बघा, हे समोर दिसतंय ते मामाचं घर आहे आणि भात लावलं आहे. काय काय चालेल काय, पाऊस भरपूर आहे.
सगळं
हे साप निघलेलं आहे. बघू, अरे बापरे, आणलेलं नाही काय?
काहीच नव्हती.
कोण हा? रेनकोट वगैरे काय जॅकेट नाही आपलं का?
वरती घेतला होता.
खाली नाही काय? आता सांगताय बघा मग. मोबाईल कसं आई येणार होती ना रे.
येणार होती.
तर मित्रांनो, आता आपण मामाकडच्या गणपतीचं पाया पडून झालंय.
आम्ही नको.
आता जरा बाजूच्या घरात जाऊन येऊया, तिथे बघूया कसा गणपती आहे तो. तर हे बघा,
चालू
आम्ही बघू आठवण कर
काय रे बाबू, मम्मी कशी आहे?
काय हाय बरे.
हा? मम्मी नाही येणार आहे? नाही?
माझी
जे मम्मी
तिकडेच घेऊन गेला होता.
मी असं झाला बॉडी घेऊन विचारायचं तिला.
सुनीताचा पोरगा तुमचा.
दोन्ही तो बारका या मोठा.
हो. आणि हा तुमचा ना.
कोणाला?
तर मित्रांनो, आता इथले पाया पडून झालंय आपलं. आणि हा बघा श्रवण आलाय, मामाचा पोरगा, आणि पत्तू आहे. तर आता जाऊया दुसऱ्या मामांच्या घरात पाया पडायला. तिथे पण मोठी मूर्ती आहे बोलतात, 5-1 फुटाची.
आपण लगेच रेडी अपलोड करून नंतर
काय नसेल पण.
कार्यक्रम आहे.
तर हे बघा, हे दुसऱ्या मामांचं घर आहे.
एकच लाईन आहे ना तिकडे? नाही बाई, 3 2 लाईन 3 लाईन. युट्यूबवर टाकायला नको. थांब लावतो.
गेली लाईट,
काय केलं?
गेली.
या बा, या बा.
मोबाईलची बॅटरी लाईट गेले.
तर हा बघा, हा एक गणपती आहे मामांचा.
हाय. त्या त्या साईडला असेल, तिकडे तिकडे.
त्या बरं.
एवढा व्हिडिओ कट करणार आणि परत भरवायचा.
किती वाजता आला?
दिसतंय की हा आलो मी किती 12 ना.
किती वाजता आला? हा?
हे नको लावू लाईट,
मानसी
हे नको लावू, नको लावू लाईट.
संपूच आहे. मोठी माणसं आहे.
तर मित्रांनो आता आपण आलोय, पुढे जातोय आता आपण. मामाच्या पोरगीचा एक गणपती आहे तिकडे बाजूलाच आहे ते, तिथे जाऊन येऊया. दोन मामांची घरं झाली आता कंप्लीट करून. तर उशीर पण संध्याकाळ पण भरपूर झाले आहे. आता घरी पण जायचं आहे लवकर, भजन आहे संध्याकाळी.
तुमचं जॉब आहे ना?
तर जाऊया आपण आता मामाच्या घरी. तर घर दिसतंय, तिथे जायचं आहे आपल्याला.
आधी गाव
नको लावलं नको लाईट काढते.
ते बघ कसं.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे पिंकीताईच्या घरी.
अरे मला वाटलं ते
हे बघा पिंकीताई, गणपती आहे.
भाऊजी कुठे गेले?
लाईट ना इकडची
हे ताई, भाऊजी.
वाईट होती.
लाईट लावतायस? हा बघा कसा मस्त आहे गणपती. हत्तीवर, हत्तीची तोंड आहेत बाजूला आणि त्यावर बसलेला आहे.
हा बघ.
बाजूला एक आहे छोटा.
ह्यांचं शिदेची पिशवी आणणार आहे. शिदा.
अगरबत्ती.
माणसेच घे एकट्याच फक्त.
तर मित्रांनो आता आपण चाललोय, कोणच्याकडे चाललोय? तर पुढच्या घरात चाललोय. आता पिंकीताईकडचा गणपती बघून झालाय आणि आता आपण चाललोय समोरच्या घरी.
जैनांच्या घरी.
तर हे बघा पुढे श्रवण आणि मानसी आहे.
इकडनं पण नको चलू,
भारी आहे ते.
सांभाळून बोल.
जाऊया ना.
आणि तुमची काय सगळी ओळखीचे लाईनीत नाही चालत.
चल कोणाकडं
ऐलो दगडे.
चल. हा बघा
श्रवण भरव बाबा.
तुमची तर
कसा छोटासा पूल आहे इथे, साकव, तिथे खाला पाणी जातंय. तर आपण आता जातोय आयऱ्यांच्या घरी, शैलेश आहे ते.
तर मित्रांनो, आता 2-4 गणपती बघून झालेत आपले आणि आता आपण आलोय दुसऱ्या घरात. तर पाऊस पण खूप लागतोय म्हणून हे बघा छत्री काढायच पण लागले. आता एका घरात थांबलं की परत जोरात पाऊस सुरू होतोय. तर दाखवतो तुम्हाला दुसरा गणपती. तर हे बघा, या घरात दुसरा गणपती आहे. छत्री कुठे गेली?
शाळेत काय ते आहे ना.
तिकडे गेले सर्व.
एकच आला, वहिनी नाही आली.
हा.
नाही. त्याची प्रसादी दे ती मग भांड्यात आहे. हा, पाया पडून घे.
तर हे बघा.
हे कुठले आहे ते? तुम्हीच आता दोन्ही पण काय
होय.
तो मोठा आणि बारका.
मानसी प्रसादी दे किंवा भांड्यात दिसली त्याच्या काचाच्या लावू.
नको.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा नवीन व्हिडिओ? जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.